Ambernathमध्ये एक भरधाव दुचाकीस्वार थेट नाल्यात कोसळल्याची घटना घडली आहे. लोकनगरी बायपास रस्त्यावर आज दुपारच्या सुमारास हा अपघात घडला. या रस्त्यावरून एका दुचाकीवर एक तरुण भरधाव वेगात गोविंद पुलाच्या दिशेनं जात असताना अचानक त्याचं नियंत्रण सुटलं आणि तो गाडीसह बाजूच्या नाल्यात जाऊन कोसळला. यात जखमी झालेल्या तरुणाला स्थानिकांनी बाहेर काढून रुग्णालयात पाठवलं. हा अपघात झाला तेव्हा बाईकस्वार अतिशय वेगात होता आणि त्याचं नियंत्रण सुटल्यानं तो नाल्यात कोसळला, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.